अरे भर दी खुशियों से झोली, बंद थी राहें जो खोली, बोल रहे सब एक ही बोली, नामुमकिन अब मुमकिन है। अरे मान चुका है देश सारा, जन जन का है एक ही नारा। ओ, ना होता था जो भारत में, वो होना अब मुमकिन है।
कैसे?
अरे मोदी है तो मुमकिन है, अरे मोदी है तो मुमकिन है, अरे मोदी है तो मुमकिन है, ओ, अरे मोदी है तो मुमकिन है।
आखा काजे फोन करी मैं हंदारे की भाई देरा देरा गोटामा रस्ता जे रही रिया है, पाडा काय जे भी है, ते तुम्ही वाहणे निखीन लावो, आपणो बजेटमा नाखणे।
घर आ शेर मेरे, तू चल दे, आतंक तू फहरा दे।
भारतीय जनता पार्टीने राज्यभर गाव चलो अभियान सुरू केले आहे. या अभियानामध्ये महाराष्ट्रात 50,000 युनिटमध्ये 50,000 प्रवासी, नेते, कार्यकर्ते गाव चलो अभियानात सहभागी झाले आहेत. 50,000 युनिटमध्ये 27,000 ग्रामपंचायती, आदिवासी पाडे, तांडे अशी युनिट तयार करण्यात आलेली आहेत. शिरपूर तालुक्याचे आमदार काशीरामदादा पावरा यांचाही गाव चलो अभियानाचा झंझावात सुरूच आहे. दादांसोबत शिरपूर शहरापासून 45 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गुऱ्हाळपाणी या ठिकाणी जाण्याचा योग आला. आमदार कार्यालय, निमझरी नाका, वाघाडी, वाडी, बोराडी व बोराडीपासून 5 ते 7 किलोमीटर अंतरापासून सुरू होणारा 8 ते 9 किलोमीटरचा हा नयनरम्य असा घाट. घाट पार केल्यानंतर शिरपूर तालुक्याचे तोरणमाळ म्हणून जे गाव प्रसिद्ध आहे, ते थंड हवेचे ठिकाण म्हणजेच मध्य प्रदेशच्या सीमेवरील गुऱ्हाळपाणी या ठिकाणी पोहोचलो. या ठिकाणी दादांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर ग्रामपंचायती कार्यालयाजवळ एक मीटिंग घेण्यात आली आणि त्या मीटिंगमध्ये आज भेट देण्याचा उद्देश स्पष्ट करण्यात आला. तर नंतर दादा कार्यकर्त्यांसोबत घरोघरी फिरून घरोघरी मतदार माता भगिनी यांच्याशी बातचीत करीत मोदी सरकारने केलेल्या विकासाच्या कामांची चर्चा व विकास कामांचे पत्रकही वाटप करण्यात आले.
काय वारलं छे ना?
वारलं छे।
तब्येत मब्येत?
नाही, वारलं छे, बाकी
हा, हा, यहाँ सेवा भी छे ना?
<laughs>
हा, हा, हा। ते यहाँ घर रहतलो के खेतम जातलो?
नहीं, घर।
घर, हा।
खेतम भी जातलो।
हा, हा। पुर्या कतरा छे ने?
दुई।
दुई छे। कान छे जे?
ए, घर छे, एक जाईल पांतरी।
अच्छा, अच्छा।
एक यहाँ छे।
हा, हा।
कोण पाणी लावते?
रंदे, रंदे। काय डायला वारले छे के?
हो, वारले छे।
हा, हा, हा। आज हम तुमरे त्या रोहण आई रिया।
रोहणे आई रिया
के? हा। एक मिनिट, एक मिनिट।
दादा,
<laughs> ले रे, असं रंधने होती भाव. अच्छा, योतर दाड चांद होतो की?
हो. दवाखाना जाणं ठीक होतो जाणं.
हो, हो.
दवाखाना बी पडतो.
हो, हो. बाकी काय ठीक छे ना?
ठीक छे आको.
थोडो फरक पड गेलो नाही?
हो, वार फरक पड गेलो. उठीन चाल फिरी बी लेतो है.
हा, बरोबर.
आज हम तुमरा गाव में आए रहे।
हो.
गाव चलो अभियान छे करे।
हाँ। ते हम दिवा होता वार तो
मुक्काम रोणे कोई मिले छे आमु?
हाँ? मुक्काम रोई ना छे।
थंडी बाहेर लागते रे, यार, निरा।
हाँ?
दुई गोदडा उनाई पांगन पडे।
हो.
आमु तुमरे मुक्काम रोणे आए रे या। सुणे गुदड़ा मुदड़ा आपसु के आमु?
का नाही आपे।
ये सरकार जे काही योजना मंजूर करले छे तेरो पाम्पलेट छे, हाँ?
मग काही जण ते काजे आपणे चाचा पेट्या जुडे आपणा रोजगार काय तर काही नी जुडे तर आमर केतार जुडे करून दाढी बांडा, बांडा, बांडा।
पैसा। खारा छे।
काजे खुश लागे। पहिले तर बूट
चालू छे आको। आमु तुमरा गाम मा मुक्काम रोणे आई रिया, हाँ?
हो, हो।
खाणे आपसु के?
हो, आपसु ते।
अने सुणे गुदड़ा, खाटली?
भी आप देसु। <laughs> गुदड़ा भी आप देसु।
हाँ। मोदी सरकार।
फिर एक बार।
मोदी सरकार।
फिर एक बार।
मोदी सरकार।
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा
विजय असो। विजय असो।
अब की बार मोदी सरकारच्या नाऱ्यांनी हे छोटंसं गाव दुमदुमून गेलं. त्या ठिकाणी काशीराम दादांच्या हस्ते दिवार लेखनही करण्यात आलं आणि त्यानंतर तेथील सुपर वॉरियर सुरसिंग पावरा यांच्याकडे उडदाची डाळ, मक्याची भाकरी आणि वरण भात याचाही बेत आखण्यात आला होता. आमदारांचे कार्यकर्त्यांसह भोजन त्या ठिकाणी झाले आणि मग जेवणानंतर थंड वातावरणात शेकोटीभोवती रंगली ती चर्चा. दिल्लीपासून ते गल्लीपर्यंतच्या विकास कामांची, केंद्र शासनाने केलेली विकास कामे, राज्य शासनाने केलेली विकास कामे, शिरपूर तालुक्याचे भाग्यविधाते आमदार अमरीशभाई पटेल व आमदार काशीराम दादा यांच्या निधीतून झालेली कामे याविषयी सांगोपांग चर्चा करण्यात आली.
गुऱ्हाळपाणी गावामध्ये गाव चलो अभियान कार्यक्रमामध्ये आम्ही आलेलो आहे. गाव चलो अभियान हे 20-25 दिवसापासून अभियान सुरू आहे आणि आम्ही गुऱ्हाळपाणीमध्ये मुक्कामाला आलेलो आहे.
गुऱ्हाळपाणीमध्ये बूथ प्रमुख राकेश पावरा यांच्या घरी आम्ही मुक्काम करतो आहे. त्यांच्या घरीच आम्ही जेवण पण घेतो आहे आणि जेवण आता झालेलं आहे आमचं. आता आम्ही गावकऱ्यांशी चर्चा करतो आहे की गावाच्या काय समस्या आहे ते चर्चा केलेली आहे. आणि आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda साहेब आणि आपले भारत देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आणि आपले महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही गाव चलो अभियान आपल्या शिरपूर मतदारसंघामध्ये करतो आहे. गुऱ्हाळपाणी हा मध्य प्रदेश बॉर्डर लगत आहे आणि गुऱ्हाळपाणी हे दुर्गम भाग आहे. या गुऱ्हाळपाणी ग्रामपंचायतमध्ये कमसे कम 11 पाडे जोडलेले आहे आणि ते दुर्गम भाग असल्याकारणाने मी दुर्गम भाग निवडलेला आहे. आणि या गुऱ्हाळपाणीमध्ये सगळ्या गावकऱ्यांशी चर्चा केली आम्ही की तुमच्या समस्या काय आहे ते आम्ही जाणून घेतलेलं आहे. आणि आदरणीय आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे केंद्र सरकार आणि राज्य सरकारची जी योजना आहे ती योजना आम्ही गावकऱ्यांना सांगितलेली आहे, माहिती दिलेली आहे, पत्रक वाटप केलेले आहे आणि गावकरी फार समाधान झालेले आहे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जे काही निर्णय घेतलेला आहे, प्रत्येक समाजाचा विकास झाला पाहिजे, प्रत्येक गावाचा विकास झाला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आम्ही त्या गावकऱ्यांशी चर्चा केली, ते समाधान झालेले आहे. आणि मोदी सरकारचे जे योजना होते ते सुद्धा त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवलेले आहे आणि राज्याच्या काही योजना आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. त्यामुळे आज आम्ही या गुऱ्हाळपाणीमध्ये राकेश पावरा यांच्या घरी मुक्काम आहे, त्यांच्याच घरी आम्ही जेवण घेतलेलं आहे. आणि आता आम्ही आमचं 2 वाजता आहे, आता आम्ही मुक्कामाला थांबणार आहे. आणि जे काही योजना होती, व्यक्तिगत असेल, सार्वजनिक असेल, ती गावकऱ्यांना सांगितलेलं आहे. गावकरी सुद्धा खुश झालेले आहे. आणि या गावामध्ये काही कोणी विरोधक असेल त्यांच्याशी बी आम्ही चर्चा केलेली आहे.
आणि त्यामुळे आम्ही आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जे काही देशाच्या हितासाठी जे निर्णय घेतलेला आहे, ती माहिती त्या विरोधकांना आम्ही दाखवली आणि त्यांना ते पटलेले आहे. त्यामुळे ते आता त्यांना वाटतं की आपल्या देशासाठी आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांची पुनश्च निवड झाली पाहिजे. हा दृष्टिकोन आम्ही प्रत्येक गावकऱ्यांशी चर्चा केलेली आहे आणि आमचे माता भगिनी असेल त्यांच्याशी बी चर्चा केली, त्यांना प्रतिक्रिया दिलेली आहे आणि अशी का आम्ही गाव चलो अभियान सुरुवात केलेली आहे.
आ शेर मेरे, चल दे आतंक तू, फहरा दे तिरंगा तू, साथ में पूरा देश खड़ा है, बोल दे जाके हल्ला तू। अरे दुनिया लोहा मान रही है, मोदी है।
गावकऱ्यांना असलेल्या समस्याही विचारण्यात आल्यात. त्या ठिकाणीही गावकऱ्यांनी दादांशी दिलखुलास संवाद साधला. रात्रीचे 2 वाजले, तिथेच झोपण्याचीही व्यवस्था होती आणि सकाळी परत घराकडे प्रयाण करण्यात आले. यावेळी आमदारांसोबत समाज कल्याण सभापती धुळे कैलास पावरा, जिल्हा परिषद सदस्य रमण पावरा, जिल्हा परिषद सदस्य योगेश बादल, भाजपा युवा मोर्चा सांगवी मंडळ अध्यक्ष मंजित पवार, नारसिंग पावरा, पंचायत समिती सदस्य राजेश पावरा, सरपंच गुऱ्हाळपाणी ग्रामपंचायत दीपक पावरा, भाजपा युवा मोर्चा सांगवी मंडळ संयोजक विशाल पावरा, पंचायत समिती सदस्य राकेश पावरा, बूथ प्रमुख राजेंद्र बहादूर पावरा, ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र वाड्या पावरा, राजाराम पावरा, स्वप्नील पाटील, दीपक पावरा, भुवन पावरा, वादऱ्या पावरा, गुणाजा पावरा, डुमसिंग पावरा, दैवसिंग पावरा, मास्तर पावरा, मांगेलाल मुसाडा पावरा, इमानसिंग पावरा, सतीश पावरा यांचीही उपस्थिती होती. भाजपाच्या गावचे लोक अभियानाअंतर्गत आमदार साहेबांसोबतचा एक दिवस हा नक्कीच अविस्मरणीय असेल.
है, ओ, अरे मोदी है तो मुमकिन है।
आज काशीराम दादो शिरपूर देखो गुऱ्हाळपाणी 45 किलोमीटर एकदम लांबेन गाव छ आमरो, आमरा गावमा आवियो आणि कामाविषयी चर्चा करियो। एक एक काम पूछ्यो कि तुमरो काय समस्या छे, मैं सुडवी आणि तुमरी समस्या कहियो। ते आज आम गावकरी समस्या भी कही आमु आणि जो हमव्यो भी आणि तेरे समस्या सोडवणे प्रयत्न करी, हे भी कहीचो। आणि नंतर गावमा फिर्या, घर चलो अभियान कार्यक्रम राव्या, घर घर भी फिर्या। तेर नंतर होते आम एक जागे सेकोटीन जागे बठ्या, चाहती भी चर्चा कर्या काम बद्दल की यो काम एहे हे, एहे करजो तेहे, मैं कही तुम मी करी, एहे करीन काशीराम दादू कहियो। तेर नंतर आमरी जहाँ तीक रातीन 2-1 वाजता आमु जेवण कर्या आणि सेकोटी धडे बठ्या आणि हंदारे जाहो ते आम गाव वावा आखा मिळून आभार व्यक्त करतला आमरा काशीराम दादान की आमदार असून आमरा गावमा रह्यो, मुक्काम रह्यो आणि वार चर्चा भी करी काम, एरिंग करता आम आभार व्यक्त करतला।